पोलिसांच्या मारहाणीत झालेल्या एका संशयित आरोपीचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात मोठी अपडेट आता समोर येत असून या प्रकरणातील पोलीस उपनिरीक्षकासह तीन पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध अकोट पोलिसात खुनाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणात यापूर्वीच दोन कर्मचाऱ्यांचे निलंबन झालेले आहे. पोलिसांनी मारहाण करण्यात संशयित आरोपीचा मृत्यू झाला होता. गोवर्धन हरमकार असं मृतक संशयित आरोपीचं नाव आहे. विशेष म्हणजे त्याला पोलिसांकडून अमानुषपणे मारहाण झाली. त्याच्या गुदद्वारात दांडा टाकून अमानुषपणे कृत्य केलं गेलं. या मारहाणीत त्याच्या छातीची हाडही तुटले. त्यानंतर पोलिसांनी त्याला एका ऑटो रिक्षात बोलावत खासगी रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुसऱ्याच दिवशी मृत्यू झाला. एवढ्या गंभीर प्रकरणात अकोला पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नव्हती. दरम्यान मृतकाच्या कुटुंबियांनी विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय गाठलं आणि नंतर चौकशी समिती बसली. या प्रकरणात मृतकाच्या वैद्यकीय अहवालानुसार खुनाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यात पोलीस उपनिरीक्षक राजेश जवरे, पोलीस कॉन्स्टेबल चंद्रप्रकाश सोळंके या दोघांनाही ताब्यात घेतलं आहे.